राज्यातील सहकारी संघ व खाजगी दूध प्रकल्पांना दुध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधासाठी प्रतिलिटर 5 रुपये अनुदान देण्याबाबत राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेण्यात आला. राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांमार्फत संकलित होणाऱ्या गाय दुधाकरिता दूध उत्पादक शेतकरी यांना प्रतिलिटर 5 रुपये इतके अनुदान देण्यात येईल. सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांमार्फत दूध उत्पादक शेतकरी यांना 3.5 फॅट किंवा 8.5 SNF या गुण प्रतिकरता किमान 27 रुपये प्रति लिटर इतका दर संबंधित दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वैयक्तिक बँक खात्यावर रोख विरहित पद्धतीनं ऑनलाईन पद्धतीनं देणं बंधनकारक राहील. त्यानंतर शेतकऱ्यांना शासनामार्फत 5 रुपये प्रति लिटर बँक खात्यावर थेट वर्ग करण्यात येईल. फॅट व SNF 3.5 किंवा 8.5 या गुणप्रतीपेक्षा प्रति पॉईंट कमी होणाऱ्या फॅट व SNF करिता प्रत्येकी 30 पैसे वजावट करण्यात येईल. तसंच प्रति पॉईंट वाढकरता 30 पैसे वाढ करण्यात यावी. सदर योजनेच्या अंमलबजावणीकरिता बँकेमार्फत विशेष सॉफ्टवेअर विकसित करून त्याद्वारे अनुदान दूध उत्पादक शेतकरी त्यांच्या बँक खात्यावर DBTद्वारे देण्याबाबत मान्यता देण्यात येत आहे. नोव्हेंबर 2023 मधील आकडेवारीनुसार सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांमार्फत होणारे दूध संकलन 149 लाख लिटर प्रतिदिन इतके आहे. प्रस्तावित रुपये 5 प्रति लिटर अनुदानाप्रमाणे एक महिन्याच्या कालावधीकरिता अंदाजित रुपये 230 कोटी इतके अनुदान आवश्यक राहील. तथापि प्रत्यक्ष होणाऱ्या दूध संकलनातील घट वा वाढ यानुसार उपरोक्त रकमेत बदल होण्याची शक्यता आहे. योजना 11 जानेवारी 2024 ते 10 फेब्रुवारी 2024 या कालावधीकरिता राबवण्यात येईल.